पोस्टला किती लागते?
शेतकरी बांधवांनो, हा जो मी उभा प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये जे आहे ते 8005, हो का, ही जी आहे हे भेसळ आहे, हे VSI 8005ची भेसळ आहे. आणि बाजूला जे आहे तर हा जो दिसतोय तर हा आहे को VSI 18121. तर 18121मध्ये आम्हाला जो आहे तो म्हणजे आम्ही ह्याच्या आधी एक आमच्याकडे एक प्लॉट होता, त्याच्यामध्ये आम्ही संशोधनासाठी म्हणून ती प्लांटेशन केलं होतं 18121चं. तर तिथं पण आम्हाला त्यावेळेस जे आहे ते ह्याचा जो आहे तो तर त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला जे आहे ते 18121मध्ये हा लोकरी मावा दिसलेला. तर इथं बघा, हो का, हे जे आहे ते सगळे ह्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तिथं पण तर हे लोकरी मावा जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतोय. बारीक जर निरीक्षण जर घेतले ना, बघा तो कशा पद्धतीनं चालतोय. हे जे आहे ह्याची पिला अवस्था आहे बरं का, एकदम बारीक. हे सगळे पिला अवस्था आहे ही लोकरी माव्याची. हे असे पानं आपण काढून नष्ट केले पाहिजे. जोबदच हे वाढला, जास्त वाढला की तो कसा दिसतो बघा. एक तर हे पानांवर सगळी काळी ग्रोथ आपल्याकडे दिसायला चालू होती. ही काळी ग्रोथ जी आहे ना, तर ही आपलं याचं जे काही ऊसाचं जे काही प्रकाश संश्लेषण क्रिया त्याला बाधा आणत आहे आणि दुसरं त्याच्या खालून हे रस शोषण सगळं चालू आहे. हे अशा पद्धतीने हे सगळं रस शोषण हे करतात आणि आपल्या ऊस पिकाचं जे आहे ते नुकसान करतात. तर हे पानं नष्ट करणं गरजेचं आहे.